काय करते?
चपाती करते.
चपात्या करते.
हा.
कशा लाटायच्या? कशा लाटायच्या गोल गोल चपात्या?
आमच्या उसूच्या मावशीला लग्न आहे.
हे तू बोल.
आमच्या उसूच्या मावशीला लग्नाला गेलतो.
होय. किती चपात्या लाटल्या?
दोन चपात्या लाटले.
होय.
हा.
अजून लाटायच्या का?
लाटायचं.
लाटायच्या होय.
हा.
आणि तिथल्या चपात्या दाखवायच्या का लाटलेल्या?
हा, मी बोलून घेते.
बुडवायचं नाही, ठेवा आता दुसरं घ्या लाटाय. हिथं ठेवायचं, हिथं हिथं ठेवलं वय.
हा.
ठेव का? हे आमच्या उसुनी चपात्या लाटल्या तर. थांबा एक मिनिट. एक हं?
हा, दोन, तीन.
ही दोन. हं?
हा.
नैवेद्य लागतो आपण त्या टाईपच्या चपात्या लाटल्यात बरं का, छोट्या छोट्या.
मला न्यूज करायला ना.
आता तीन चपात्या लाटल्या बाबा छोट्या छोट्या. आणि आता दुसरं पीठ दे म्हणते तिनेच.
मी
मी बाहेर धार काढायला गेली त्यावर तिने एवढं पिठाचं असं केलंय.
बुडून बुडून आणि तो
हां बरं धर, तर तुला अजून देते, बघ किती लाटते. आमच्या आईने तिला सवय लावली असते चपात्या लाटायची. हम्म, लाटा, लाटून दाखवा त्यांना चपात्या. मंडळी, मी चपात्या लाटते.
मंडळी, मामी चपात्या लागते.
येतात का कुणाला चपात्या लाटायला? माझ्याकडे छोटंसं बेलन, छोटंसं पोळपोट.
येतात की. माझ आत्याने दिलं या.
कोणी दिलं?
आत्याने दिलं बेल.
नाही, ती आत्याने दिलं.
पुढे.
ते आत्याने दिलं आपल्या यवतच्या.
पुढच्या एवढ्या.
हा.
अयो, पळ पळ पुट कोणी आणले?
मग ती कोणी आणलं?
आईने.
नाही, श्रीच्या आजीनी.
शिजाजी.
हा, श्रीच्या आजीनी बेलना आणलं आणि आमच्या यवतच्या आत्यानी पोळपोट दिलं.
शिजाजी.
आणि तवा पण आहे. तवा कुठे आहे का आपला?
तवा तवा दहा का
हा, कुठे ठेवला तवा?
असं ना ग, मी सकाळी घेतलं होतं ना.
घेतला होता?
हा.
काय कर काय केलं तव्याचं?
तवा मग तवाचं चपाती केली.
चपाती केली. परत लाट, नीट दाखव लाटून. बोलता बोलता तिने चपाती लाटली. येतात का कुणाला नैवेद्य लाटा एवढं भारी भारी?
न्यूज करायचे ना.
होय, बर बर, ठीक आहे. मग आता मी मला आंघोळ करायची आता म्हणा. म्हण का आंघोळ करायची?
आंघोळ नाही करायची.
शाळेत जायचे. कधी जायचंय शाळेत?
आता जायचं.
हां, मग आता बस करायची. तेवढ्या चार चपात्या लाटायच्या तुझ्या पुरत्या झाल्या आता.
ठेवू का तिथं?
हा ठेवा आता.
एक दोन.
म्हणा मी बस करते म्हणा.
नको, पाच नाही करायचं.
का?
कशाला पाच
बास कर की म्हणा मग बास करते. ठीक आहे म्हणा आता बाय बाय. इकडं बघ, इकडं बघ, बाय बाय.
बाय बाय.
एक सगळ्यांना किस दे, पी करते अशी. हा बाय बाय.
प्लेन प्लेन मारते आजोबांचा फोन कर.
आजोबांना करायचा आहे फोन.
हा.
आजोबांच्या घरी चॉकलेटची ट्रेन येते रोज.
अयो, फोन कर, फोन कर.
आम्ही मामाच्या घरी गेला काढू आपण.
फोन कर, फोन कर.
ठीक आहे आता बाय बाय करा.